चिंचवड विधानसभेचे वारं खूप आता शेवटच्या टप्प्यामध्ये आले आणि येथील काही तरुण मंडळी आहेत, त्यांना विचारू आपण की वारं कोणत्या दिशेने वाहत आहे. तर काय म्हणता तुम्ही, कुणाचं वारं आहे इथं? भाजप, तुतारी की बसप्पा का अजून कपाटे एक अपक्ष उमेदवार पण आहेत?
वार वार शंकर शेठचं जोरात आहे आपल्या इथं, कारण की त्यांची याच्या आधीची कामगिरी लोकांनी बघून त्यांच्या भावांची स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांची कामगिरी बघताच त्यांना सगळी मतं देतील अशी आमची इच्छा आहे आणि द्यावी. राहुल दादांचं पण तसं जोरात चालू आहे, पण ते मनाने त्या मनाने पण शंकर शेठचं वजन जास्त आहे, कारण यांची कामगिरी बघताच आता तुम्ही विकासाकडे बघताय किती विकास चालला आपल्या शहरात, त्या अनुसार शंकर शेठ.
काय म्हणता तुम्ही की आता चार दिवसावर निवडणूक आली तर काय होईल चिंचवडमध्ये?
अ, येत्या वीस तारखेला मतदान आहे, तर सर्वांनी सार्वजनिक सुट्टी न साजरी करता मतदानाचा आपला हक्क बजावा, अशीच मी सगळ्यांना विनंती करतो.
बरोबर आहे, खूप महत्वाचं आहे की प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तुमचं काय मत आहे की चिंचवडमध्ये वारं कोणत्या दिशेने आहे? तुतारीच्या दिशेने का कमळाच्या दिशेने का अजून अपक्ष उमेदवार आहेत भाऊसाहेब वगैरे कपाटे, अं, बसप्पाचा हत्ती आहे, तर कोणत्या दिशेने वारं वाहत आहे?
अ, आम्ही शंकर शेठच्या मागे आहे, कारण की त्यांनी आमच्या इथं खूप सारा विकास केलेला आहे, त्याच्यामुळे आमचं मत दोन नंबरला जाणार आहे भाजप.
तुमचं काय मत आहे की वारं कोणत्या दिशेने वाहत आहे?
शंकर शेठ.
काय मत आहे की वारं कोणत्या दिशेने वाहत आहे इथं चिंचवडमध्ये?
शंकर शेठ भव्य भव्य दिव्य विजयी होणार आहेत आणि rahulkalate यांचा विजय नाही होणार आहे, हे सगळ्यांना मी सांगू इच्छिते. तुम्हाला कुणाला मत द्यायचे त्याला द्या.
बरोबर आहे, मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे. जो कोणी उमेदवार असेल तुमचा त्याला मतदान करा आणि लोकशाही बळकट करा मतदान करून, तो आपला हक्क आहे मूलभूत.